हे आहे नगर जिल्ह्यातल्या नेवासे येथील श्री मोहिनीराज मंदिर. नेवासे गावाच्या मध्यवर्ती भागात असणारे हेमाडपंथी शैलीतील सुबक, नक्षीदार आणि रेखीव स्वरूपात बांधलेले हे भव्य मंदिर अतिशय आकर्षक आहे. भगवान श्री विष्णूंनी मोहिनीचा अवतार धारण केलेले अर्धनारी नटेश्वर रूपातील हे जगातले एकमेव मंदिर आहे. प्रवेशद्वारावर भालदार चोपदारांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. मंदिराच्या आत गेल्यावर भव्य गाभाऱ्यात उंच सिंहासनावर श्री मोहिनी राजांची सुंदर मूर्ती दृष्टीस पडते आणि मन अगदी प्रसन्न होतं. मूर्तीच्या शेजारीच श्री लक्ष्मीची मूर्ती विराजित आहे. हे मंदिर मोहिनीराज मंदिर आणि लक्ष्मी मंदिर म्हणूनही ओळखलं जातं. मंदिराचा गाभारा नक्षीदार आणि भव्य आहे. मंदिराच्या आतील बाजूस श्री महाविष्णूंच्या विविध अवतारांची सुंदर शिल्प चित्र दिसतात. सभामंडपात गणेश, शिवपार्वती आणि हनुमान यांच्या मूर्तीचीही स्थापना आणि पूजा केली जाते. हे मंदिर पुरातन असून मंदिराचं बांधकाम अहिल्याबाई होळकर यांचे दिवाण श्री चंद्रचूड जहागीरदार यांनी करवून घेतलेलं आहे. नेवासे गावचे ग्रामदैवत असलेले मोहिनीराजाचे हे मंदिर अतिशय कलात्मक आणि मनमोहक आहे.